जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अहिल्यानगर येथील कांदा बाजारभाव सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे. आज अहिल्यानगरमध्ये फक्त बावीस हजार पाचशे सहा पिशवी कांदा आवक आली होती. पैकी छत्तीस पिशवी फक्त दोन हजार रुपयाने विकली गेली, तर एकशे बारा पिशव्यांना एक हजार नऊशे रुपये असा बाजारभाव मध्ये उच्च गोण्या विकल्या गेल्या. तर एक नंबर कांदा चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत एक नंबर कांदा विकला गेला. दोन नंबर कांदा हजार ते चौदाशे रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांद्याला सातशे ते एक हजार असा बाजारभाव होता, तर चार नंबर कांदे चारशे ते सातशे या दरम्यान विकले गेले. एकंदरीतच कमीत कमी दर हा चारशे रुपये, तर मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा तेराशे रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव हा अठराशे रुपयापर्यंत आज अहिल्यानगर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाले.